ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा गोष्टी पाहणार आहोत भगवद्गीतेतील विचार, ज्यामुळे तुमचे जीवन जगण्यासाठी तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल, नवीन आशा मिळेल, नवीन दिशा मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये अशाच भक्तिमय व्हिडिओ तसेच motivational तसेच अवांतर वाचनाचे पुस्तकांचे सारांश असे विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत, तरी नक्कीच त्याचा लाभ घ्या. आपण भगवद्गीतेचे सविस्तर मराठी अर्थासहित व्हिडिओही टाकलेले आहेत, तरी नक्की पहा. आपण रोज धावतोय यशासाठी, पैशासाठी, मान सन्मानासाठी, पण तरीही मन शांत नाही. बरोबर आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. मग जर मी तुम्हाला सांगितलं की हजारो वर्षापूर्वी लिहिलेलं एक पुस्तक आजच्या स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी आणि कन्फ्युजनवरही उत्तर देतं. होय, खरं आहे हे. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेमधील असे काही महत्त्वाचे विचार जे आजच्या जीवनात आपल्याला दिशा, शांती आणि ताकद देतील, जीवन जगण्यासाठी नवी ऊर्जा देतील, असे विचार आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण शेवटचा विचार तुमचं विचार करण्याचं दृष्टिकोनच बदलू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवद्गीतेमधील महत्त्वाचे विचार अत्यंत सोप्या शब्दात आज आपण समजून घेणार आहोत. त्यातील पहिला असा आहे की कर्मयोग. कर्म करणे तुझा अधिकार आहे, पण फळावर नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्म करणं आपला म्हणजे तुझा अधिकार आहे, आपला अधिकार आहे, पण त्याच्या फळावर नाही. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करा, परिणामाची अति काळजी करू नका. दुसरा आहे निष्काम कर्म. स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर कर्तव्य भावनेने केलेले कर्म मन शुद्ध करते. कोणतीही अपेक्षा न करता काम करत राहा, चांगलं कर्म करत राहा. तिसरा विचार आहे आत्मा अमर आहे. आत्मा न जन्मतो न मरतो. शरीर नाशवान आहे, पण आत्मा हा शाश्वत आहे, शाश्वत आहे, कधीही नाश न पावणारा. म्हणून मृत्यूची भीती ठेवू नये.
आपल्याला मृत्यूची खूप भीती आहे, पण हे लक्षात घ्या, आपल्यातील आत्मा शाश्वत आहे. जसं कर्म करू तेच आपल्याला नंतर भोगायला येणार आहे. पुढे पाहूयात समत्वाची भावना. सुख दुःख, यश अपयश, लाभ तोटा यात समभाव ठेवा. हेच खरे योग आहेत. सुख आल्यावर आनंद होतो, पण दुःखात ते सोडू नका. त्याला व्यवस्थित सामना करा, त्याचा व्यवस्थित सामना करा. पुढे पाहूयात भक्तियोग. ईश्वरावर प्रेम, श्रद्धा आणि पूर्ण समर्पण ठेवल्यास जीवन मार्गी लागते. पुढे पाहूयात ज्ञानयोग. अज्ञान दूर करून आत्मज्ञान प्राप्त करणे हे मुक्तीचे साधन आहे. पुढे पाहूयात अहंकाराचा त्याग. अहंकार हा खरा माणसाच्या जीवनाचा खरा शत्रू असतो. त्यामुळे अहंकाराचा नाश करा. मी आणि माझे हा अहंकार सोडल्याशिवाय शांती मिळत नाही. जीवन सुधारायला, सुंदर व्हायला मदत मिळत नाही. त्यामुळे अहंकाराचा आजच नाश करा, सोडून द्या. पुढे पाहूयात 8. इच्छांवर नियंत्रण. अतिइच्छा आणि आसक्ती दुःखाचे मूळ आहे. समाधानी राहायला शिका. संयम हा खरा बल आहे. समाधानी राहा, जे आहे त्याच्यात समाधानी राहायला शिका आणि पुढील गोष्टीसाठी प्रयत्न करत राहा. तुम्हाला यश नक्की मिळेल. पुढे पाहूयात योग्य आचरण. विचार, शब्द आणि कृती शुद्ध असाव्यात. हेच श्रेष्ठ जीवनाचे लक्षण आहे. पुढे पाहूयात ईश्वरावर म्हणजे गुरुवर विश्वास. जे काही घडते ते व्यापक हितासाठीच घडते. हा विश्वास मनाला स्थैर्य देतो. जरी काही वाईट घटना घडलेली असेल, दुःख आलेलं असेल, त्यातूनही आपण मजबूत बनतो. त्यातून नवीन काहीतरी शिकायला मिळते. त्यामुळे धैर्याने सामोरे जा. भगवद्गीता आपल्याला हेच शिकवते की जीवनातून पळायचं नाही, तर जीवनाला समजून घ्यायचं आहे. कर्म करा, पण आसक्ती सोडा. परिस्थिती बदलता नाही आली तरी स्वतःची दृष्टी नक्की बदला. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयोगी वाटला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच अर्थपूर्ण आणि सकारात्मक व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळतील. आपण पुन्हा अशा सकारात्मक व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत शांत राहा, सजग राहा आणि कर्म करत राहा आणि राग, द्वेष, अहंकार सोडून द्या. खरोखरच तुमचं जीवन सुंदर होईल. कोणी काहीही बोलो, शांत राहा, राग द्वेष सोडा, जीवन खरोखरच सुंदर होईल. खूप अडथळे दूर होतील. धन्यवाद. काही चुकलं असेल क्षमा असावी.